चला निघालो भाऊबीजला. आज आज जरा मोठा ब्लॉग बनवायचा विचार आहे. बघूया आता कसा काय प्रवास होता. तरी पोटली झाली सर्व, पोटली कंड हंड आणाला. चला देवाला नमस्कार करून निघूया. मागे मिठाई बघताय ना, थोडीशी गडबड झाली जरा दुकानवाल्याकडनं, त्यांनी पैसे कमी घेतले होते. तर आपण गेलो, उतरलो, त्यावर भाऊ पैसे कमी घेतले होते. कसा विषय माहिती आहे का, कोणाला आराम नको आपल्याला, म्हणून <laughs> त्याला पैसे दिले, देऊ केले आणि आता निघालो रस्त्याला. चला कंटिन्यू राहा सोबत. चला गाडीत CNG टाकली आहे. फेरायला मोठा आहे. पहिले टिटवाळा म्हणजे मानिवली, त्यानंतर उल्हासनगर, नंतर नेवाली, <laughs> नंतर आपल्या अवनीताईकडे, नंतर मग पुन्हा पनवेलला मोठ्या ताईकडे, आणि मग तिथून मग पुन्हा काकडवालला. एवढा मोठा फेरा आहे. बघू आता कसं काय भाऊबीज कशी जोरात होते बघूया. तरी 2-3 भाऊबीज कॅन्सल झाल्या यावर्षी. चलो फॉलो मी. सगळं चेंज झालं इकडं. समृद्धी महामार्ग आहे ना, रस्ता भेटत नव्हता, विचारला आता. ताईचं गाव आपल्या एकदम डोंगरात आहे. फुल रस्ता पण लगभग जरा खास नाही आहे. आपल्या काकाची मुलगी आहे.
लॉट किया गया है Just go mesmerize.
फायनली पोहोचलोय गावात. लय अंतर आहे तिकडनं पण रोडवरून गावाचा. गाव तर गावासारखाच आहे भाई, एक नंबर क्लास, टेन्शनच नाही. चलो अजून इथून पण भरपूर दूर आहे ताईचं घर, <laughs> कारण तिला ते पाड्यावर, मानिवली पाडा, तर पाड्यावर जावं लागेल. आता जस्ट आहे बघा तुमच्या समोर, आता टर्न घेतोय. हा रस्ता जातो पाड्यावर. फायनली पोहोचलोय <laughs> घराजवळ. चला आता बघूयात ताई काय स्वागत करते. हे बघा आम्ही फायनली पोहोचलोय. हे आमचे भाऊजी, भाऊजी आहे करा. हे बाई इकडे बाहेर आहे. या बाईच्या घरी, आज ही आमच्या काकाची मुलगी आहे, हिच्या घरी असं म्हणजे असं वाटतं एकविरेला आलं आणि हल्ली तो रस्ता पण भेटत नाही. हा बस हे दिलं म्हणजे तुम्ही गोर तिकडे घरी मला नाही दे, <laughs> दे मला, दे लवकर दे मला, मला दे.
पहिली भाऊबीज तर झाली. गेल्या गेल्या आज आकाशच्या पोरीने डायरेक्ट सरप्राईज दिला बाईनी, डायरेक्ट ताटच वाढून आणला. मग शेवटी मान ठेवायला लागला. अर्धी भाकर खाली, मस्त पनीरची भुर्जी होती, चण्याची डाल होती. बघू आता, चला बघू शकता तुम्ही शातांची हालत. वा, कालच्या परवा दिवशीच्या वाऱ्या पाण्यामुळे बघा अख्खी शाता झोपल्यान. आता लोकांनी कापाचा कसा सांगा तुम्ही. बघा मंडळी, बघ कसा नजारा आहे मस्त. गावाच्या बाहेर पडलो आता आपण, वेगळा रूट पकडलाय जरा. इथं मंदिर आहे, इथं मस्त तलाव आहे, बसायला जागा आहे, घाट आहे. खूप. फायनली उल्हासनगरमध्ये एंट्री केली आहे. मजबूत आज कंटाळणार आहे. चला आता मानेराला चाललोय, बघूयात ताई काय मंडळी. बघू शकता पसारा तुम्ही. आता आलो आम्ही मानेऱ्या. चला मानेरांचा पार्सल घ्या. आमच्या बाईचं घर इकडं. भाऊबीजला नाही केलं का? किंवा माझा भाचास भाऊ इकडे बघ. तुझं नाव काय सांग पटकन. हा, पूर्ण नाव. बघा इथं सोय काहीतरी वेगळी आहे, बघू शकता. ही आमची मानेरची वणीस. इथं येतो मानकिली पाहिले तसं तर एकवीरेला गेल्यासारखं वाटतं. आता एकवीरेच्या आलो जीवदानीला. अजून शीतला देवी बाकी, मुंबरा देवी बाकी, राजदेवी बाकी. चला मानेरेच्या पण निघलो आता. आता चला नेवाली पूनमच्या इथं, म्हणजे माझ्या सख्या काकाची मुलगी. ह्या चुलत काकाच्या मुली होत्या दोन्ही, अजून एक बाकी आहे. आणि मग दुसऱ्या काकाच्या मुलीकडे आणि मग नंतर डायरेक्ट आपल्या ताईकडे, मोठ्या ताईकडे. मोठ्या ताईच्या पोरीचा फोन आलता, म्हणजे भाचीचा माझ्या. ती वाट बघते, तिला माहिती आहे ना दरवर्षी भाऊबीजेला मामा आला म्हणजे मामा घेऊन येतो घरी. आणि तिने दोन फोन झाले. आता पोचतोय, अजून एक भाऊबीज करून मला डायरेक्ट ताईकडेच जाईन पहिले, कारण अवनी ताई कदाचित संध्याकाळी घरीच येणार आहे असं. चला थर्ड नंबर ताईकडे आलोय, बघू दुपारच्या वेळेला काय करतात, झोपल्यात की. हा <laughs> ही बघा आमची भाची, ही आमची बाय. हा पप्पा कुठं? पप्पा बघू शकता चकल्या करंजा नाही तर डायरेक्ट काजू बदाम आहेत. हे बघा कसे मला फटाके दाखवते. कोण येईल? हा खपलं का? आमचं खपवलं काल, आम्ही लय चुतारा घेतला काल. हा तिचं फटाकडं वाजवणं चालू झाले. मी पण जरा कंपनी देतोय. वाजव, हा वाजव जोरान, पण जोरान जोरान आपटाचा. हा शाबास. अरे जोरान काय बघू दाखव. हा बस दे.
ही नेवालची बाय आमची. म्हणजे पहिले तिकडे गेलो एकविरेला, मग जीवद्राणलो, आता मुंब्रा देवीवर आलो. सगळ्या देव्या करायच्या आता.
सगळ्या देव्या गेले.
म्हणजे मानिवली तर कमी लांब ग ना, मानिवली लांब सोडा, ते मेन रोडवर त्याचा घर किती आतमध्ये आहे, रास आतमध्ये आहे.
सात देव्या आहेत ना.
ही इजा रवीनाचा. तू वर्कआउट जरा करीत जा ग, कारण तू या नाही तुला घाम जाम फुटत.
जास्त खा ना आता पूर्ण.
नाही, पूर्ण नको.
बघ ना, गोड नाही ना. अरे अरे, उठव ना, उठव.
घाम ना, उठव नको. पाया पड रे. काय पड बाबा बाबा, डोक्यान जाम चावलंच झाले. बरी झाली पोचली नाही आली म्हणली. रिटर्न गिफ्ट कुठूनच नाही अजून तरी. तीन झाल्या आणि आता चाललो घेसरला. विचार केला तर डायरेक्ट नितलासला जाईन, पण नाही बाबा, जामच डोक्याने झाले. आई, सगळा तांदूळ सांगायला बी विसरलो मी टाकू नका म्हणून. बाबा बाबा, जामच तांदूळ लागले. चला आता पहिले घेसर करून मग नितलासला जावं लागेल मोठ्या ताईकडे. मोठ्या ताईकडे आराम करायला जातो जरा, मग नंतर निघू घरच्या वाटेला. दोन दोन भाऊबीज आहेत तरी पण. पूर्ण वेळेला प्रवास एकदम व्यवस्थित झाला, पण आता बघा परिस्थिती ऐन कोणी फाट्यावर. खूप बोर. बघू आता कधी सुटते. चलो, हाय कर.
हाय.
हा यो माझा माझा. हा ही बाई, ही बाई, ही आली बाय. <laughs> पळाली काय? हा, चला आता ही तिसरी चौथी ही आमचा भाऊजी. कुठे गेली बाय? लवकर इकडं इकडं बघ. ही दिदी आमची. हा नाही, राहू दे, बरोबर चालेल, काही विषय नाही. चला माडा पटकन पाटपाव, टाइम कमी आहे जाम.
येऊ ना.
काय ओय, नाव काय सांग तुझा, पटकन सांग. नाव नाव सांगता.
नाव सांग मला तुझं.
चल गोरपेला येते का? कुठली कुठली कुठली? <laughs> बरोबर बोलला. काय बोलला बाकी बरं आहे का? आरती करू, आरती करू तुझी. दाढी बनवते ना, सलून में बैठा तू. ही कुठली देवी बोलले तू? केलंबा. चालेल जे केलंबा ॲक्च्युली पनवेल. <laughs> अरे नको रे बाबा, रास केस केसन या गेले. थांबा एक मिनिट. गोड जाम झाले. आ थोडस आ आ आ आ. अरे बाबा, का चावली असती.
चावल डेंजर आहे ती.
थांबा.
Bye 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 bye. हे इकडे इकडे येतो तू गोरपेला येतं, गोरपेला येतं. <laughs> चलो आता निघालो घेसरवरून. खूप हालत टाईट झाले. चेहरा बघाल तुम्ही, पुरा घामान भरले. बाहेर निघत नाही. आज संध्याकाळी पण आहे वाटतं पाऊस 100%. पावसाने पूर्ण मंडळी वाट लावली. 2 दिवसाचे शो कंटिन्यू माझे कॅन्सल झाले. <laughs> दिवाळीच निघली माझी चांगली. चला आता काय, ईश्वर सत्य पुढे शेवटी इलाज नाही. जो देव करतो त्या गोष्टीला आपल्याला मान्यता देणंच आहे. बघूया चला आता नितलासला चाललोय, थोडा आराम करेन आणि मग काकडवाला जाईन. फायनली आलोय ताईच्या घरी. अवतार बघू शकता, तोंड. कोण आहे घरात? कोणी दिसत नाही. कोण आता आलो ग. ही माझी भाचीस बघा. आम्ही आता फायनली पोहोचलोय ताईच्या घरी. आता जरा अंग टाकताव नम्मांक ते विषय कसा वाटतो तुम्हाला?
मस्त.
थोडा आराम घेऊन जरा आता उठलो, फ्रेश वाटतं मस्तपैकी. आता मस्त ताईला ओवाळणी करतो ना, मग आता निघू आता इथून.
मामा तर लक्ष पण नाही.
<laughs>
मग कोणी आहे तेवढं? तुला आवडली आवडली.
हा. ओम भट स्वाहा.
अय्या, वाट काढली.
सगळ्या देव्या करीत झाल्या. माऊली, माऊली, तू कुठं चालली? इकडे बघ, कुठं चालली तू? का मी आलोय ना, तू येत नाही? बोरप्याला येत नाही का? हा कोणाला काय बोल?
बाबा, आमची दिवाळी घरी.
अशी बडबड बघा.
खाली आहे.
हा, शाळा आता कधी शाळा?
शाळा उद्या आहे.
<laughs>
उद्या नाही आम्ही
दाताना का झाला दाताना?
आता दात पडले.
दात पडले? कोणी पाडले?
मी. सोन्याचा दात नाही आठवला.
सोन्याचा दात लावायचा रिंगे मारांसारखा.
सोनं आला ना तर सोन्याच्या दादा सांगितले मी तिच्या पप्पाला.
तिची बडबड लय खतरनाक असते.
नाही
ही शांत काय एकदम.
मोठं
बाय बाय कर. बाय बाय. तू बाय बाय करते का इथं?
नाही येतो ना.
<laughs> चल चला मंडळी, आता निघालो ताईकडून. हे बघा, मस्ती झालोय मस्ती. घरी फोन लावलाय.
महेश दादा काय बाबा बोल.
माझी पोर मला तिकडनं महेश दादा महेश दादा बोलते.
काय?
ये देखो नजारा, कसा वाटला मलंगगड? आपला मलंगगड कसा वाटत?
मस्त.
आता आपण दिसत नाही का वाटत व्यवस्थित?
रात्री.
तुला नाही करताय का ईश्वरी?
ती बोलते मी करतो मान्यता बोलतो मग.
चला मंडळी, फायनली <laughs> भाऊबीज झाले. आता एकच राहिली ती सोनाताईची. शनिवारी तिने बोलवले. झाला बाबा आटपला कारभार एकदाची, अख्खा दिवस गेला. आता जरा जातो निवांत घरी. चलो, बाय बाय, टाटा. जर नक्कीच ब्लॉग आवडला असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरू नका. बाय बाय कर, शेअर करा.
Share, like and
subscribe. Bye bye. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Agri Koli, Jai Ekvira.